न्यू इंग्लिश स्कुल ओरोस या प्रशालेत भात लावणीचं प्रात्यक्षिक देण्यात आलं. पाहूयात.
नमस्कार, माझं नाव शंकर श्रीपद गुरव आहे. आमच्या शाळेचं नाव न्यू इंग्लिश स्कूल आहे, न्यू इंग्लिश स्कुल ओरोस आहे. आमच्या शाळेत अनेक उपक्रम घेतले जातात. आम्ही शेतीमध्ये प खूप उत्पादन केले आहे. जसे आमच्या परसबागेमध्ये आम्हाला प्रथम क्रमांक जिल्ह्यातून मिळाला आहे. आमच्या परसबागे बागेत आम्ही अनेक झाडे लावत असतो, जसे भोपळा, कलिंगड, वाली, भेंडी इत्यादी. आमच्या शाळेत फळझाडं देखील आहेत, जसे नारळाची पन्नास, सुपारीची शंभर, बांबूची दीडशे, आवळा, साग, काजू, आंबा इत्यादी अनेक झाडं आहेत. आम्हा आम्हाला प्रशिक्षण देण्यासाठी, शेतीविषयी अनेक माहिती देण्यासाठी आम्हाला दळवी सर लाभले आहेत. ते आम्हाला अनेक सल्ले देतात शेतीविषयी, कसे करावे, कोणकोणते फायदे, कोणकोणते त्याचे नुकसान होतात, ते सर्व आम्हाला सांगतात सांगतात. आणि आमचं हे शेवटचं वर्ष आहे. आम्ही सलग तीन वर्ष शेती केली आहे आणि ॲज अ शेवटची बॅच म्हणून आम्ही काहीतरी चांगलं करायचं ठरवलं आहे शाळेसाठी शेतीविषयी. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.